बाईट करून जाणार प्रौढ स्त्रियांचे शिक्षण सामूहिक काळजी गुंकू आणि वरील सर्व बरोबर उत्तर सर्व परत आपण येऊ प्रश्न चालू आहे ते चालू तुम्ही बोलले तरी मला ऐकलं ते सर हा सर ऑप्शन संपल्यानंतर कृपया टाइम स्टार्ट करा यानंतर

भगतसिंग व राजगुरु यांनी कोणाचा मृत्यूचा बदला घेण्यासाठी सर सॉन्डर्स या अधिकाऱ्याला गोळ्या घालून ठार केले ऑप्शन आहे लाला लजपत राय बी रामप्रसाद बिस्मिल सी विष्णू गणेश पिंगळे आणि डी राजेंद्र लहरी बसून का राजेंद्र चूक राजेंद्र लहरी त्याने सांगितलंय लाला राय त्यांच्या पुस्तकात आहे ते नंतर बहिष्फृत भारत तुम्ही दुसऱ्या प्रश्नासाठी रेडी आहात तुमचा दुसरा प्रश्न आहे मुख्याध्यापक संत प्राथमिक शाळा भूमनगर भाऊसपुरा मोरे सुखदेव नामदेव आज आमच्या सावित्रीबाई क्रांतिंदी सावित्रीबाई फुले व संत कबीर प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या संस्थेचे कालकथित अध्यक्ष शिक्षण महर्षी भादुराजी साहेब यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त आज आमच्या या शाळेमध्ये या ठिकाणी आमच्या संस्थेअंतर्गत चालणाऱ्या संत विद्यालय माध्यमिक विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय एलगाव तसेच न्यू इंग्लिश स्कूल भोकरगाव तसेच संत कबीर विद्यालय नक्षत्रवाडी संत कबीर प्राथमिक शाळा नक्षत्रवाडी या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन आज साहेबांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त आज आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी प्रश्नमंजुष्य हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना या स्पर्धेच्या युगामध्ये वेगवेगळ्या स्पर्धेला सामोरं जाता यावं वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा त्यांनी अटेंड कराव्या आणि त्याच्यामध्ये त्यांना यश संपादन करता यावं यासाठी या साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त आज प्रश्नभिशेचं आयोजित करण्यात आलेला आहे या स्पर्धेमध्ये आमच्या अ गट आणि ब गट या दोन गटामध्ये या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे प्रथम अ गट हा इयत्ता पाचवी ते आठवी या गटावर या वर्गपातळीवर आधारित आहे आणि दुसरा गट जो आहे त्या नववी ते बारावी वर्ग या वर्गपातळीवर आहे या दोन्ही गटावर आधारित जो गट प्रथम विजेता येईल त्या गटाला या ठिकाणी एक स्मृतिचिन्ह म्हणजे ढाल भीती ढाल देण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर रोख रुपये दोन हजाराचं बक्षीस प्रथम विजेत्या गटा गटासाठी देण्यात येणार आहे तसेच द्वितीय गटासाठी सिल्वर मेडेल आणि त्याच्याचबरोबर एक हजार रुपयाचं बक्षीस या शाळेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी देणार आहोत त्याचबरोबर दोन्ही गटामध्ये दोन हजार रुपयाचं बक्षीस ढाल आणि एक हजाराचं बक्षीस द्वितीय क्रमांकासाठी अशा पद्धतीचं आमच्या या ठिकाणी बक्षिसाचं स्वरूप आहे आणि विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने व्हावा हा या प्रश्न पंचवीसच्या पाठिंबाचा एक उद्देश आहे आणि तो उद्देश सफल होण्यासाठी आजचं एक स्मृती दिनाचा उद्देश्य साधून आम्ही हा उपक्रम संत कवीर प्रार्थमिक शाळा आणि फुले विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आयोज आयोजित केलेला आहे या स्पर्धेला या ठिकाणी संस्थेचे जे अध्यक्ष आहे आयुष्यमती विठाबाई बोर्डे तसेच उपाध्यक्ष कमलेश भाऊ बोर्डे संस्थेचे सचिव माननीय धनंजय सर या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हा उपक्रम या ठिकाणी आज या ठिकाणी उपक्रम घेऊ इच्छा म्हणजे घेऊ लागलो आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार हा सर्व उपक्रम या ठिकाणी पार पडत आहे या उपक्रमासाठी आमच्या शाळेचे सर्व मुख्याध्यापक सर्व शिक्षक स सर्व विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागातून एक आनंददायी उपक्रम आणि विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक व्यासपीठ शाळेने निर्माण करून दिलेला आहे आणि हे व्यासपीठ मध्ये विद्यार्थ्यांनी आपले कलागुण या ठिकाणी दर्शवलेले आहे आणि ह्या कलागुणाद्वारे आपले विद्यार्थी जे गुण प्रदर्शित करतात आणि त्या गुणाचं कौतुक सगळ्यांनी करावं ते कौतुक करण्यासाठी आम्ही सर्व शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न यशस्वी करण्यासाठी आज सर्व शिक्षक या ठिकाणी या उपक्रम यशस्वी करण्यासाठी झडत आहे आज या ठिकाणी अशा पद्धतीने मी हा उपक्रम यशस्वी सगळ्यांच्या पाठबळावर होत आहे कुणी एकट्याचं काम नसल्यामुळे हे सगळ्यांच्या सहकार्यानिर्माण झाल्यामुळे आज आपण हा उपक्रम या ठिकाणी धन्यवाद विजय कुमार ठकुबा संत कबीर विद्यालय नक्षत्रवाडी आज आमच्या संस्थेअंतर्गत सावित्रीमाई क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले विद्यालय व संत कबीर प्राथमिक शाळा भीमनगर भावसिंगपुरा यांच्या संयुक्त विद्यमानं साहेबांच्या चौथ्या स्मृती या ठिकाणी आंतरशालेय कृष्ण शाह हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सर्वप्रथम मी साहेबांना आमच्या सर्वांच्या वतीनं त्रिवार अभिवादन करतो या ठिकाणी सकाळच्या सत्रामध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन होत असताना शिक्षण जे शिक्षण विस्ताराधिकारी सोळुंके मॅडम उर्फ गायकवाड मॅडम याही या ठिकाणी उपस्थित होत्या त्याचबरोबर या, या कार्यक्रमासाठी अंतर्गत सर्व शाखांचे मुख्याध्यापक सर्व शिक्षक व प्रत्येक गटातून दोन दोन विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते खरोखरच हा जो उपक्रम आहे खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी या शाळेमध्ये राबवला गेला आणि या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण आमच्या संस्थेच्या अध्यक्षा आयुष्यमती विठाबाई बोर्डे मॅडम यांच्या हस्ते कार्यक्रम संपल्याच्या नंतर संपन्न होणार यस